कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ कोल्हापूर यांच्यामार्फत आज मोतीबाग तालीम येथे गुरुवर्य बाळासाहेब गायकवाड अर्धपुतळा अनावरण व लोकनेते सदाशिवराव मंडलिक वसतिगृह या नावाने बांधलेल्या मल्ल वसतिगृह उद्घाटनाचा कार्यक्रम श्रीमंत छत्रपती शाहू महाराज खासदार कोल्हापूर यांच्या शुभहस्ते पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार संजय मंडलिक व आमदार राजेश क्षीरसागर, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ हे होते. यावेळी प्रमुख उपस्थितीत बाळासाहेब लांडगे, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, आमदार सतीज पाटील हेही उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघ अध्यक्ष V. V. Patil, general secretary advocate Mahadev Adgule, शहराध्यक्ष हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंह, सर्व संचालक मंडळ व सदस्यांनी केले होते. शहर व जिल्ह्यातील आजी माजी पैलवानांची उपस्थितीही यावेळी लक्षणीय होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मावळा न्यूज 24 चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.